जशी असते वाट भक्ताच्या पावलांना पंढरीची, अगदी तशीच असते ओढ बघा शेतकऱ्याला शेतीची. जसं असतं डोळ्यांना मोहवणारं त्या सावळ्या विठ्याचं रूप, तितकंच आल्हाददायी असतं बघा हिरव्यागार पिकाचं अप्रूप. मग हा सृजनाचा सोहळा पाहायला आमचीही वळली पावले. माझे हे माती चिखलातले रूप मलाच फार भावले. पेरलेल्या दाढीत रोपे उगवून आली, खणून घेत एक एक रोप मूठ बांधून दिली. नवखी होते मी इथे अन नवेच होते काम, प्रशिक्षण योग्य मिळता मात्र यातच भेटला राम. शेती करताना सुद्धा हातात हवीच असते माया, अलगद खणावी लागते मूठ नाहीतर रोपटे जाते वाया. गवत अन भातातला फरक ओळखून पुढे चलायचे, गवताच्या मस्तकी पाय देत त्याला चिखलातच गाडायचे. शेतीच्या शाळेत शेतकऱ्याची सुद्धा असते बाराखडी, पटेल मेर शेला पात साऱ्याच शब्दात अमृताची गोडी. मूठ खणायचं काम आटोपत आम्ही या बऱ्याच थकवा धुतला, बांधावर पंगत मांडून सहकुटुंब मोटल्याचा आनंद घेतला. शेतातली भवरी आणि गुरुळ म्हणजे इंजिनिअरिंग खेकड्यांचं, पाण्याची पाती होऊ नये कमी म्हणून त्याला बंधन घातलं चिखलाचं. आता फुटाफुटावर मूठ पसरवून लावणीला सुरुवात झाली. चिखलात खोवत एकेक आवा अख्खी पात लावून झाली. काम उरले होते मात्र सूर्य अस्तास गेला, मग उरलेल्या या मुठींना आम्ही उद्यापुरता रामराम केला. शालू ओढून घेत आमचे शेत आता नटणार आहे, ही हिरवी गोष्ट आता एक शेतकरी थाटणार आहे.